बाबासाहेबांचं मुंबईवर प्रेम होतं आणि मुंबईकरांचं बाबासाहेबांवर विशेष प्रेम होतं. मॅट्रिक झाल्यानंतरचा त्यांचा पहिला सत्कार हा मुंबईमध्ये झाला. प्रांतिक विधानमंडळाचे सदस्य झाले, त्यांचा सत्कार मुंबईच्या दामोदर हॉलमध्ये झाला. गोलमेज परिषदेला गेले आणि तिथनं परत आले तेव्हा त्यांचा सत्कार मुंबईच्या बॅलार्ड पियरवर झाला. त्याचप्रमाणे त्यांच्या वयाला पन्नास वर्ष पूर्ण झाले त्यानंतरची प्रचंड अभिवादन सभा ही गिरगाव चौपाटीवर झाली. केंद्रीय मजूर मंत्री झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला, तो प्रथम रेडिओ क्लबला आणि त्यानंतर कामगार मैदानामध्ये. आणि भारताची राज्यघटना पूर्ण करून ते ज्यावेळी परत आले त्यावेळी त्यांचा पहिला जाहीर सत्कार झाला तो परळमध्ये, याच मुंबईमध्ये तो सत्कार झाला. त्यामुळे मुंबईचा कानाकोपरा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देणार आहे.